श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी 1, सहारा पार्क पासून 1 किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम 21,000 रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा 9922732435 वर. 20 जानेवारी 2025 रोजी उमरेड येथील रिजेट हायस्कूलमध्ये स्काउट गाईड जिल्हा संस्था नागपूरच्या वतीने स्काउट गाईड विषयाअंतर्गत संघनायकाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर राबविण्यात आले. या संघनायक शिबिरामध्ये उमरेड शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी तसेच शिक्षक सहभागी झाले होते. भिवापूर येथील राष्ट्र विद्यालय या शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी सुद्धा यात सहभागी झाले होते. यात प्रशिक्षक म्हणून सत्यशील पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मोलाचे मार्गदर्शन करून हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. शिबिराच्या शेवटी शिबिर आयोजकांनी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नेहा कांबळे आणि उपमुख्याध्यापिका पूनम मेश्राम यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले आणि या कार्यक्रमाची सांगता केली. नागपूर भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालयाच्या वतीने निवडक तालुक्यात संगणक प्रशिक्षण शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. या संगणक प्रशिक्षण शिबिरात आपल्या शाळेतील चार स्काउट आणि चार गाईड यांना शिबिरस्थळी पाठवावे. यात स्काउट गाईड अभ्यासक्रमातील विविध घटकांचे अध्यापन विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शक करतील असे सांगण्यात आले आहे. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.